सोलापूर आणि वाल्मिक कराडचा संबंध असा नाही. सोलापूर आणि वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड याचा मधला हा संबंध आहे. यात हकीकत अशी आहे की सोलापूर येथील पीडित महिला, तिचा पती व तिची दोन लहान मुलं हे परळी येथे राहण्यास होते. ते तेथे राहत असताना तिचा पती हा सुशील कराड यांच्या ट्रेडर्समध्ये कामास होता. तेथे काम करीत असताना त्यांनी दोन बलकर, दोन कार, दोन गाड्या आणि घर जागा खरेदी केली. ते दोन्ही बलकर हे भाड्याने देत होते, दोन्ही कार देखील भाड्याने देत होते आणि ह्या कार आणि बलकर हे त्याने लोनवरती झिरो पर्सेंट लोनवरती काढलेले होते आणि त्याचे हप्ते तो तो त्याच्या त्याच्या येणाऱ्या मिळकतीतून नवरा पती पत्नी हे भरत होते. मग ही बाब सुशील कराडला वाटलं की हा एवढे पैसे कसं काय कमवतो, म्हणून त्याने जी पीडित महिला आहे तिच्या पतीला विचारणा केली की हे पैसे तू कसा आणला, एवढं तू कसं काय कमवला, म्हणून त्यास मारहाण वगैरे केली. मारहाण वगैरे करून त्याने त्याच्या दोन्ही गाड्या, दोन्ही बलकर, दोन्ही कार, दोन दुचाकी गाड्या ह्या मागवून घेऊन त्याच्याकडे ठेवून घेतल्या. तसेच गाडीचे कागदपत्रे पण ठेवून घेतले. इतक्यावरच तो गप बसला नाही, तर सुशील कराड, त्याचे दोन साथीदार अनिल मुंडे व गोपी गंजेवार हे पीडित महिले जी महिला होती तिच्या घरी जाऊन त्यांना बळजबरीने गाडीत बसवून त्यांच्या नावे जो प्लॉट होता तो अनिल मुंडे याच्या नावाने खरेदी केला. अनिल मुंडे आणि त्यांना त्या खरेदी खताचे पाच पैसे देखील दिले. इथपर्यंत पण तो थांबला नाही. या फिर्यादी जो पीडित महिलेचा पती आहे त्याच्याकडे अडीच तोळे सोनं होतं. ते सोनं त्यांनी परळी येथील सोनार टाक याच्याकडे विकले. सोनार टाक म्हणून आहे त्याच्याकडे विकले आणि ते त्या विक्रीतून आलेले पैसे हे सुशील कराडने स्वतःकडे ठेवले. आणि कायम रिव्हॉल्व्हरचा धाक, कायम मारहाण याच्या भीतीपोटी त्यांनी पीडिता व तिचा पती यांनी सुशील कराड याचे वडील यांना ही बाब सांगितली. त्यावर त्यांनी म्हणले की आपण बघूया. मग या भीतीपोटी व जीविताच्या भीतीपोटी पीडित महिला, तिचं संपूर्ण कुटुंब हे सोलापूरला आलं. सोलापूरला आल्यावर देखील सुशील कराड व त्याचे दोन साथीदार हे पीडित महिलेस अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणे, अश्लील बोलणे असे प्रकार चालू होते.
मग त्यानंतर पीडित महिलेने M I D C police Thane येथे तक्रार लि लेखी लेखी तक्रार दिली. ती पोलिसांनी घेतली नाही. त्यावर पीडित महिला ही सी पी ऑफिस सोलापूर येथे गेली. तेथे देखील सी पी ऑफिस सोलापूर यांनी तिच्या तक्रारी अर्जाची कोणतीही दखल घेतली. त्यानंतर महिलेने पीडित महिलेने आर पी डीने पोस्टाने तो तक्रारी अर्ज C P office, M I D C police station, S P office Beed तसेच इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवला, तरी देखील त्यांनी कोणतीही दखल घेतली. या दखल घेतली नसल्यामुळे व तसे सांगायचं राहून गेलं की तिची लहान जी मुलगी होती पीडितेची, तिला देखील ह्या वाल्मी सुशील कराड याने मारहाण केली. त्याबाबत देखील तिने तक्रारीत उल्लेख केला होता. हे कोणतेही वरिष्ठ अधिकारी, पोलीस अधिकारी ही तिची फिर्याद किंवा तिच्या अर्जाची दखल घेतली नसल्यामुळे व आरोपींवरती कोणताही गुन्हा दाखल केला नसल्यामुळे पीडित महिलेने सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात तक्रारी अर्ज दाखल केला, तक्रार वजा फिर्यादी अर्ज दाखल केला. त्यावर न्यायालयाने आरोपींचे म्हणणे मागवून घेतले. आरोपींनी त्यावर म्हणणे दिलेले आहे आणि त्याच्यावरती सु, सु, सुनावणीसाठी तेरा तारीख ठेवलेली आहे.